नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, काल कंबाईंड ग्रुप बी पूर्वपरीक्षेची first answer key आली आहे आणि मला आज एका विद्यार्थिनीचा दुपारी फोन आला एक चारच्या सुमारास की हा जो काही बोर्डवर प्रश्न तुम्हाला दिसतोय की ब्रिटिशांनी मुझफ्फरपूर बॉम्ब खटल्यासंबंधातील लिखाणाबाबत टिंबटिंब यांच्यावर देशद्रोहाचा खटला दाखल केला होता. प्रश्न दिसत असेल बघा तुम्हाला, थोडासा अंधारा फोटो आहे पण ठीक आहे. ब्रिटिशांनी मुझफ्फरपूर बॉम्ब खटल्यासंबंधातील लिखाणाबाबत टिंबटिंब यांच्यावर देशद्रोहाचा खटला दाखल केला होता आणि त्यांनी उत्तर जे दिलेलं आहे आयोगानं ते शिवरामपंत परांजपे जे काही आहे, शिम परांजपे, काळ करते शिम परांजपे असं उत्तर जे आहे ते दिलेलं आहे. त्या मुलीने विचारलं की सर परवा DISCUSSION घेताना तुम्ही टिळक सांगितलं, बऱ्याच पुस्तकांमध्ये लोकमान्य टिळक आहे, तर मग आता काय करायचं, याची काही क्वेरी पाठवायची का किंवा काय करायचं, त्याविषयी तुम्ही बोला. म्हणून मग मी आत्ता म्हटलं तो त्याचा एक व्हिडिओ करूया किंवा त्याचे जे काही पुरावे वगैरे असतील तेही देऊया. आता जर खरोखर या प्रश्नाचं उत्तर जर द्यायचं असेल, खरं तर मी कट ऑफ अशा प्रकारच्या क्वेरीज या संदर्भात फार बोलत नाही, कारण राज्य लोकसेवा आयोगाचा जो काही कारभार अकादमिक बाबतीत गेल्या सात आठ दहा वर्षांमध्ये राहिलेला आहे तो अत्यंत ढिसाळ राहिलेला आहे. पूर्वी मी पाठपुरावा करत असे, क्वेरीजचे ॲन्सर्स लिहून विद्यार्थ्यांना देत असे, पण त्याच्यामध्ये कधीच काही फार सुधारणा न झाल्यामुळे मी त्याकडे लक्ष देणं हल्ली बंद केलं आहे. बट स्टील आता स्वतःहून तुम्ही विचारल्यामुळे इथे आपण येऊया की दोनही उत्तरं जी आहेत ना याची, म्हणजे लोकमान्य टिळक आणि त्याचबरोबर शिम परांजपे, ही याची दोन्ही उत्तरं करेक्ट आहेत. याची दोन्ही उत्तरं करेक्ट आहेत, त्यामुळे एका पर्यायाची निवड हे मुळातच तिथे प्रॉब्लेमॅटिक असणार आहे. त्यामुळे या प्रश्नाला हॅश आलाच पाहिजे, शंभर टक्के हा प्रश्न रद्द व्हायला पाहिजे. माझ्याकडे संच डी आहे आणि त्याच्यामध्ये हा प्रश्न क्रमांक तीन आहे संच डी मध्ये. मग तुमच्याकडे जो ए बी सी असेल तिथे तुम्ही ते बघा की ब्रिटिशांनी मुझफ्फरपूर बॉम्ब खटल्यासंबंधातील लिखाणाबाबत टिंबटिंब यांच्यावर देशद्रोहाचा खटला दाखल केला होता. तर ॲन्सर लोकमान्य टिळक हेही आहे आणि शिम परांजपे, शिवरामपंत परांजपे हेही आहे. काळ करते म्हणजे काय की दोघांवरही राजद्रोहाचा खटला किंवा देशद्रोहाचा जो खटला आहे, राजद्रोह असा शब्द पाहिजे, एकशे चोवीस अ जे काही कलम आहे ते लागून या दोघांवरही <clears throat> लिखाणाबाबत राजद्रोहाचा किंवा देशद्रोहाचा खटला ब्रिटिशांनी या मुझफ्फरपूर बॉम्ब खटल्यासंबंधात टाकला होता. दोघांनाही शिक्षा झालेल्या आहेत, लेखनासाठीच शिक्षा झालेल्या आहेत. शि.म. परांजपे यांचा लेख काळ या पत्रातला होता आणि टिळकांचे लेख हे केसरीमधले होते. टिळकांचे लेख हे केसरीमधले होते. त्यामुळं बोथ आन्सर्स आर करेक्ट, एकही करेक्ट आहे आणि तीनही करेक्ट आहे. आपण प्रायमरी चर्चा करताना लगेच काय म्हणतो की ठीक आहे, त्यांना टिळक त्यावेळेला वाटलं असावं, पण ज्यावेळेला आता क्वेरीची वेळ येते तेव्हा दोनही आन्सर्स हे करेक्ट आहेत. आयोगानं शि.म. परांजपे दिलेला आहे, अनेकांनी लोकमान्य टिळक लिहिलेला आहे. सो दोन्ही उत्तरं ही करेक्ट आहेत, दोन्ही उत्तरं करेक्ट आहेत. त्यामुळे याचं एकच उत्तर सिलेक्ट करता येणार नाही. सो हा हॅश झालाच पाहिजे. मग याचे प्रूफ्स जे आहेत ते आपण थोडेसे डिस्कस करूया. ज्या लोकांना याचे प्रूफ्स हार्ड कॉपीमध्ये पाहिजे असतील त्यांनी उद्या, म्हणजे काय जी तारीख आहे, संक्रांत आहे, मकर संक्रांत चौदा तारखेला, तर मी असेल तिकडे, तिळगुळ पण देईन आणि या तिथे सकाळी अकरा साडे अकराच्या सुमारास तिथे मी हार्ड कॉपी काढून ठेवेन, ते घेऊन जा आणि काय तुम्हाला पाठवायचे असतील त्या आयोगाला पाठवा. लक्षात येत आहे? काही पुस्तकं आहेत, अनेक पुस्तकं आहेत माझ्या लायब्ररीमध्ये, बरेच पुस्तकं आहेत, त्यातली जी सिलेक्टिव्ह आहेत, जी आयोगाला चालू शकतात, जी सर्वमान्य आहेत, त्यामधले आपण जे काही रेफरन्सेस आहेत ते आपण तिथे घेऊया. काही विद्यार्थ्यांनी पण मगाशी मेसेज केला की सर बाजारातली ही ही पुस्तकं आहेत इथे लिहिले. बाजारातल्या पुस्तकांचा रेफरन्स आयोगाला चालत नाही आणि तो अकादमिकली कोणालाच चालत नाही. सिव्हिल सर्व्हिसेसची जी पुस्तकं लिहिलेली असतात त्या पुस्तकांना लोक लेखक म्हणतात लिहिणाऱ्या, पण ते लेखक नसतात, ते कंपायलर्स असतात. इकडून तिकडून डेटा त्यांनी कॉपी केलेला असतो, त्यामुळं ते काही मूळ लेखक नसतात, अकादमिशियन नसतात, त्यामुळे त्यांचा रेफरन्स तिकडे चालत नाही, तो देऊ नये, ती बॅड प्रॅक्टिस आहे. जी महत्त्वाची पुस्तकं आहेत त्याचे रेफरन्स, त्याचे फोटोग्राफ्स मी इथे जोडलेले आहेत. उद्या ज्यांना हवं असेल त्यांनी ते तिथे घ्यावेत आणि आणखी काही क्वेरी असतील तर विचाराव्यात. आत्ता मला एका विद्यार्थिनीने ते विचारली डायरेक्ट, म्हणून मी तो प्रश्न घेतलाय. लक्षात येत आहे? सो आता वन बाय वन आपण हा प्रश्न जो आहे तो थोडासा डिकोड करू. म्हणजे पहिला मुद्दा हा रद्द व्हायला पाहिजे, हॅश याच्यात यायला पाहिजे, कारण दोन्ही उत्तरं जी आहेत ही करेक्ट आहेत. टिळक पण करेक्ट आहेत आणि शि.म. परांजपे पण करेक्ट आहेत. टिळकांचा लेख जो आहे देशाचे दुर्दैव नावाचा, कंट्रीज मिसफॉर्च्यून, तो त्याच्यावर तो खटला आहे आणि आणखी पण सबसिक्वेंट लेख लेख आहेत टिळकांचे, त्याच्यावरही ते आहे, तिथे आपण येऊया. आणि शि.म. परांजपेंचा सुद्धा काळमधला लेख आहे, दोघांनाही अटक जी आहे ती झालेली तिथे होती. सो मुझफ्फरपूर बॉम्ब खटला याच्यावर आपण थोडंसं आधी येऊया, म्हणजे थोडंसं वन बाय वन DISCUSSION आपण जे आहे ते पूर्णच करू, म्हणजे तुम्हाला क्वेरीमध्ये काय लिहायचं हे सुद्धा लक्षात येईल. पहिला मुद्दा जो येतो प्रश्नातला की मुझफ्फरपूर मुझफ्फरपूर बॉम्ब खटला जो काही आहे मुझफ्फरपूर, ठीक आहे. ही घटना काय आहे आपल्याला माहिती आहे. पहिल्यांदा घटना पण क्लिअर असायला पाहिजे. उत्तर जर आयोगाला पाठवायचं असेल तर नीट पाठवावं, व्यवस्थित लिहून. तीस एप्रिल एकोणीसशे आठ, बरोबर आहे. इथं काय झालं मुझफ्फरपूरला, काय आहे की खुदिराम बोस आणि प्रफुल्ल चाकी, जी नावं आपल्याकडे स्टेट बोर्डाच्या पुस्तकात येतात, चाकी किंवा चक्रवर्ती आहे पण चाकी आपण ते म्हणतो. खुदिराम बोस आणि प्रफुल्ल चाकी या दोन क्रांतिकारकांनी किंग्सफोर्ड जो काही आहे, किंग्सफोर्ड, या किंग्सफोर्डच्या गाडीवरती बॉम्ब फेकला. कोण आहे हा किंग्सफोर्ड? हा सिनियर तिथला मॅजिस्ट्रेट आहे. या मॅजिस्ट्रेटच्या गाडीवरती बॉम्ब फेकला. त्यांना असं वाटलं की याच्यामध्ये किंग्सफोर्ड म्हणजे काय त्याचा खून होईल, पण दुर्दैवानं किंग्सफोर्ड त्या गाडीमध्ये नव्हता. गाडीमध्ये कोण आहे तर बॅरिस्टर केनेडी म्हणून जे आहेत त्यांची पत्नी आणि त्यांची मुलगी, अशा दोन युरोपियन स्त्रिया ज्यांना आपण म्हणतो त्या त्या गाडीत होत्या आणि बॉम्ब तिथे फेकल्यामुळे त्या दोघी दोघी त्याच्यामध्ये वारल्या. ही घटना झाली तीस एप्रिल एकोणीसशे आठला. त्याच्यानंतर लगेच म्हणजे दुसऱ्याच दिवशी प्रफुल्ल चाकी यांनी स्वतःवरती गोळी झाडून घेतली की काही याच्यातलं फुटायला नको म्हणून ते त्यांनी ही शॉट हिमसेल्फ आणि डेड त्याच्यामध्ये ते गेले. आणि पुढे मग काय आहे की त्याच्यानंतर लगेच खुदिराम बोस यांना अटक झाली, त्यांच्यावरती खटला चालला, त्यांची डेथ सेंटेन्स त्यांना दिली आणि अकरा ऑगस्ट एकोणीसशे आठला त्यांना फाशी जी आहे ती देण्यात आली. अकरा ऑगस्ट एकोणीसशे आठ इथे त्यांना कॅपिटल पनिशमेंट फाशी जी आहे ती झाली. साधारणतः मग हे एप्रिलपासनं पुढचे दोन तीन महिने एकोणीसशे आठचे हा सगळा खटला चालला, मुझफ्फरपूर बॉम्ब खटला. म्हणजे आपल्या प्रश्नातला पहिला भाग जो आहे की ब्रिटिशांनी मुझफ्फरपूर बॉम्ब खटल्यासंबंधातील लिखाणाबाबत तो हा खटला खुदिराम बोस आणि प्रफुल्ल चाकी, खुदिराम बोस आणि प्रफुल्ल चाकी हा झाला आता तुमचा मेन जी काही इव्हेंट आहे ती लक्षात येते. मी पीपीटी पीपीटी बनवून आणत नाही हा, मला ते आवडत नाही, जे काही आहे ते इथेच आहे, म्हणजे असंच अस्ताव्यस्त मी लिहितो. खुदिराम बोस आणि प्रफुल्ल चाकी मुझफ्फरपूर तीस एप्रिलला बॉम्ब फेकला, अकरा ऑगस्टला खुदिराम बोसांना फाशी झाली, प्रफुल्ल चाकींनी मीनवाईल स्वतःला स्वतःवर गोळी झाडली आणि हे सगळं जे काही हे दोन तीन महिन्यामध्ये हा खटला चालला. ह्याच्या संबंधात आता त्यांनी प्रश्न विचारला, हे पुसून टाकतो मी. याच्या संबंधात त्यांनी म्हटलं की मग कोणी कोणी काय लिखाण केलं होतं आणि मग त्याच्यावरती राजद्रोहाचा खटला जो काही आहे तो तिथं दाखल झालेला आहे. मग आता काय काय झालं याच्यामध्ये, मग फक्त टिळक आणि हेच आहेत का शि.म. परांजपे, तर नाही.
ह्याच्यानंतर सरकार जे आहे ते खडबडून जागं झालं. स्वदेशी चळवळीनंतर भारतामध्ये क्रांतिकार्याला मोठ्या प्रमाणात सुरुवात झाली, यंग रिव्होल्युशनरीज ज्याला आपण म्हणतो, आणि हे लोन फार पसरू नये, निहिलिझम आणि ते सगळा विचार यायला लागला. तर त्याच्यामुळं त्यांनी काय केलं की हे लोक जे इंटेलिजन्सिया आहे, जे लो पत्रकार आहेत, हे लिहितात आणि लोकांना चिथावणी देतात, याच्यामुळं त्यांनी पहिल्यांदा बंगालमधले काही पत्रकार जे आहेत, म्हणजे चार एक बंगाली पत्रकार आहेत, त्यांच्यावर गुन्हा दाखल केला. महाराष्ट्रामध्ये त्यांनी फक्त टिळक आणि शि.म. परांजपेच आहेत का, तर नाही. हिंद स्वराज्य नावाचं वृत्तपत्र आहे, हिंद स्वराज्य नावाचं पत्र आहे, हिंद स्वराज्य. आता ही महत्त्वाची माहिती आहे. हिंद स्वराज्य नावाचं जे वृत्तपत्र आहे त्याच्या त्याच्या संपादकांवर जे काही आहे, म्हणजे रणछोडदास नावाचे त्याचे संपादक आहेत, रणछोडदास, त्यांच्यावरती राजद्रोहाचा खटला दाखल केला. विहारी नावाचं वृत्तपत्र आहे, म्हणजे मंडलिक जे आहे त्याचे संपादक आहेत, त्यांच्यावरती, विहारीच्या संपादकांवरती गुन्हा दाखल केला. त्याच्यानंतर तुम्ही जर पाहिलं तर अरुणोदय जे आहे, प्रश्न विचारलेला आहे बघा ठाण्याच्या संदर्भात, त्या अरुणोदयचे संपादक आहेत त्यावेळेचे धोंडोपंत फडके, त्यांच्यावरती जो काही आहे राजद्रोहाचे आरोप जे आहेत ते सगळे करून गुन्हा दाखल केला. म्हणजे फक्त टिळक नाही आहेत, फक्त शि.म. परांजपे नाही आहेत, तर ही सगळी लोकं पण आहेत. मग आता आपला जो महत्त्वाचा मुद्दा आहे तो प्राईम, की कोण कोण आता आपल्या याच्यामध्ये दिसतंय, की मग आता त्यांचं टार्गेट होतं, त्यांचं टार्गेट असं होतं की टिळकांना काही ना काही करून पकडायचं किंवा अडकवायचं. टिळकांवर याच्या अगोदर राजद्रोहाचा खटला अठराशे सत्त्याण्णव मध्ये झालेला आहे. आता टिळकांवर जो झाला हा दुसरा राजद्रोहाचा खटला, ज्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे ते कन्व्हिक्ट झाले, दोषी सिद्ध झाले आणि मंडालेला सहा वर्षांसाठी टिळक जे आहेत त्यांना शिक्षा झाली ती सगळी. हे एकदम फेमस आहे, म्हणजे याच्यामध्ये कन्फ्युजनचं कारणच नव्हतं खरं तर. आयोगाने असं एकतर टिळक द्यायचं होतं पर्याय किंवा शि.म. परांजपे द्यायचं होतं. आता आपली एक टेस्ट सिरीज मागे झाली होती मेन्सची, त्याच्यामध्ये मी सेम प्रश्न काढलाय की कोणाला या राजद्रोहाच्या खटल्यामध्ये अटक झाली होती, तर ते शि.म. परांजपेंचा पर्याय मी दिलेला आहे बघा, आपल्या बूस्टर टेस्ट सिरीज तुम्ही काढून बघा ॲपवर, तिथे तो प्रश्न होता, पण तिथे टिळक मी दिलं नव्हतं कारण ते कन्फ्युजन होऊ शकतं. सो आता त्यांचं लक्ष जे आहे की टिळकांना आपण पकडायला पाहिजे. आणि त्यावेळेचं जर तुम्ही बघितलं तर दोन लोक आहेत जे खूप मोठ्या प्रमाणावर असं लिहित आहेत, एक टिळक आहेत आणि दुसरे परांजपे आहेत. इथे लिहितो बघा, एक टिळक आहेत आणि दुसरे शि.म. परांजपे आहेत, काळकर्ते परांजपे, शि.म. परांजपे, हे दोघं पण आहेत. म्हणजे त्यावेळेचे एक शाहीर आहेत, इंटरेस्टिंग गोष्ट म्हणून सांगतो, ते शि.म. परांजपेंना म्हणायचे की हे वाघ आहेत आणि हे जे आहेत टिळक हे सिंह आहेत, दोघांवरती नजर आहे. पण मग आता पकडायचं म्हटलं तर चढत्या क्रमानं पकडलं पाहिजे की वाघाला आधी पकडा आणि सिंहाला नंतर पकडा, असं आहे की टिळकांना अटक होणार हे ठरलेलंच होतं. पण मग आता न यांच्यावर शि.म. परांजपेंवर पण त्यांची नजर होती. मग त्यांनी काय केलं की शि.म. परांजपेंचा एक लेख आहे पंधरा मे एकोणीसशे आठचा काळमधला, पंधरा मे एकोणीसशे आठचा शिम परांजपेंचा लेख आहे काळमधला, त्याच्या आधारावर त्यांना अकरा जूनला अटक केली. अकरा जून एकोणीसशे आठला राजद्रोहाचा आरोप ठेवून शिम परांजपेंना अटक जी आहे ती केलेली दिसते. आणि टिळक जे आहेत त्यांचा बारा मे एकोणीसशे आठचा लेख आहे केसरीमधला, बारा मे एकोणीसशे आठचा लेख आहे देशाचे दुर्दैव, देशाचे दुर्दैव या नावाचा लेख आहे. प्रायमरी लेख म्हणून त्यांनी तो घेतलाय, पण आणखी काही लेख आहे जे या खटल्यामध्ये पुढे गेले तेही आपण बघणार आहोत. म्हणजे एखाद्या गोष्टीला जर हात घालायचा तर त्याचा पूर्ण पिट्ट्या पाडूनच बाहेर घेऊया की देशाचे दुर्दैव हा प्रायमरी लेख आहे बारा मेचा, पंधरा मेचा शिम परांजपेंचा लेख आहे. आता शिम परांजपेंचा लेख आहे तो माझ्या समोर आहे इथे, तर तो लेख जो आहे ना तो थोडासा मी माझ्या लॅपटॉपवर वाचतो. काय म्हटलंय शिम परांजपेंनी की त्यांनी डायरेक्ट असं तिथे लिहिलंय बघा की मुझफ्फरपूर खटल्याचा निकाल होऊन त्यांनी जे आरोपी धरले तेच गुन्हेगार होते असे साबित झाल्यावर मग या पोलीस इन्स्पेक्टरांना आणि कॉन्स्टेबलांना बक्षिसे देता आली नसती असे नाही, पण इतकी त्वरा कोणत्या हेतूसाठी? म्हणजे जे जे इथले स्थानिक लोक होते आणि ज्यांनी मुझफ्फरपूरमधले आरोपी म्हणजे खुदिराम बोस आणि हे पकडून देण्यासाठी मदत केली, तर खटला चालू असतानाच सरकारनं त्यांचे सत्कार केले, सन्मान केले आणि त्यांना बक्षिसं वाटली. याच्याविषयी शिम परांजपेंनी लिहिलं, म्हणजे डायरेक्ट मुझफ्फरपूरविषयी त्यांनी लिहिलं. हा भाग क्लिअर झाला. आयोगाने दिलेलं उत्तर हे शंभर टक्के करेक्ट आहे, त्याच्यात मी आता जात नाही. आपला जो मेन मुद्दा येतो आपला जो मेन मुद्दा येतो की टिळक याच्यामध्ये कुठे कुठे येतात. सो सोर्सेस आता आपण बघूया की पहिलं जे सोर्स आहे जो द्यायचा आहे मला, तो देशाचे दुर्दैवाचा उल्लेख कुठे आहे तो आपण थोडासा आता बघूया. म्हणजे आयोगाला जे पाठवायचंय आयोगाला जे पाठवायचंय ते मी इथे दिलेलं आहे बघा. पुस्तक आहे राजद्रोह आणि त्यातलं प्रकरण आहे राजद्रोहाचे दुसरे गंडांतर. न र फाटक दिसतंय का? न र फाटक ऑथेंटिक टिळकांचं चरित्र मानलं जातं. महाराष्ट्रामध्ये टिळकांचं ऑथेंटिक चरित्र मानलं जातं. न र फाटक यांनी लिहिलेलं लोकमान्य. याच्यामध्ये राजद्रोहाचे दुसरे गंडांतर नावाचं प्रकरण आहे चौदावं, तिथे डायरेक्ट ते येतं. इथे देतो बघा मी, तिथे अंडरलाईन करतो, लाल पेन आपण घेऊया म्हणजे तुम्हाला दिसेल ते. म्हणजे याची पण प्रिंट मी देणार आहे. तीस एप्रिल एकोणीसशे आठ रोजी मुझफ्फरपूर येथे बॉम्बगोळ्याचा पहिला प्रयोग केला वगैरे, आणि बारा मेच्या केसरीच्या अंकात देशाचे दुर्दैव या मथळ्याचा अग्रलेख लिहून कर्तव्य बजावले. त्यानंतर प्रत्येक आठवड्याचे अग्रलेख जे आहे, दुहेरी इशारा, बॉम्ब गोळ्याचा खरा अर्थ, बॉम्ब गोळ्याचे रहस्य वगैरे वगैरे, किंवा हे उपाय टिकाऊ नाहीत हा अग्रलेख आहे. मुंबई सरकारला पहिला लेख आक्षेपार्ह वाटला आणि त्याच्या आधाराने राजद्रोहाचा आरोप लादून टिळकांना पकडावे असे सरकारने ठरवले. तुमचा प्रायमरी सोर्स नो चॅलेंजेबल, म्हणजे नरफाटकांनी लिहिलेलं लोकमान्यांचं चरित्रवर नो चॅलेंज, ह्याला चॅलेंज नाही. मी गेली बारा पंधरा वर्षे इतिहासाचा विद्यार्थी आहे, नाही बाजारातलं कुठलंही पुस्तक नाही, ह्याला चॅलेंज नाही. याची प्रिंटआउट मी देतो, ह्याचं फ्रंट पेज देतो, याच्या प्रकरणाचं मागचं पुढचं देतो, पेज नंबर टाकून देतो, तुम्ही उद्या या घेऊन जा. लक्षात येतंय, स्पष्ट आहे. आणि त्याच तिथे खाली नरफाटकांनी लिहिलंय की तिथेच काय आहे, त्याच सुमारास काळपत्राचे कर्ते शिवराम महादेव परांजपे यांना राजद्रोहासाठी अटक झाल्याने, त्याच सुमारास जी आहे म्हणजे दोघांना अटक झाल्याचं जे काही आहे हा पुरावा नरफाटकांच्या लोकमान्य या चरित्रामध्ये येते. फिनिश. इथे इनफ आहे, इथे इनफ आहे. आयोगाने याच्यामध्ये अजिबात काही करायची गरज नाहीये. पण समजा त्यांचं सॅटिस्फॅक्शन नाही झालं, यांनी समजा याचं सॅटिस्फॅक्शन नाही झालं, याला सपोर्टिंग आपण आणखी एक देऊ शकतो. काय आहे <clears throat> दुसरं, जिथे आपल्याकडे चरित्र मानले जातात, चरित्रकार धनंजय कीर यांचं माझ्या लायब्ररीतलं पुस्तक आहे लोकमान्य टिळक. धनंजय कीरांनी लिहिलेलं, यांनी आंबेडकरांचं चरित्र लिहिलंय, शाहूंचं लिहिलंय, सावरकरांचं लिहिलंय. धनंजय कीरांची चरित्र साधारणतः आयोग बऱ्यापैकी वापरतो. याच्यामध्ये पण स्पष्टपणे त्याचाही पेज नंबर सहित मी तिथे दिलेला आहे की काय म्हटले, केसरीमधील देशाचे दुर्दैव या लेखामुळे भारतीय दंडविधानाच्या एकशे चोवीस अ या कलमान्वये त्यांना अटक करण्यात आली आणि त्यांना एल्फिन्स्टन पोलीस ठाण्यातील कोठडीत ठेवण्यात आले. धनंजय कीरांचं पुस्तक लोकमान्य टिळकांचं चरित्र, ही दोन्ही चरित्र authentic, ही ही दोन्ही जी काही आहे चरित्र ऑथेंटिक आहेत, एवढा पुरावा आयोगासाठी मोर मोर दॅन सफिशियंट आहे.
You need to unlock your iPad first.
आता आणखी माहिती तुम्हाला देतो. हे जरी समजा एखाद्याला वाटत असेल की काय आणखी ओरिजिनल काय देता येतंय का सर, आणखी ओरिजिनल काय आहे ते बघूया. काय बघा, the full and authentic report of the Tilak trial, the full and authentic report of the Tilak trial. टिळकांवरती त्यावेळेला जो खटला चालवलाय त्याचंच अख्खं डॉक्युमेंट आहे. Verbatim account of the whole proceedings with the introduction and character sketch of Bal Gangadhar Tilak together with press opinion. म्हणजे जज काय बोलले, वकील काय बोलले, साक्षीदार काय बोलले, टिळक काय बोलले, सगळं सगळं या पुस्तकामध्ये आहे. या पुस्तकामध्ये सगळं आहे. एकोणीसशे आठ सालचं पुस्तक आहे आणि या पुस्तकाचे लेखक आहेत पब्लिश्ड बाय, किंवा हे पुस्तक प्रसिद्ध केलं न ची केळकर, टिळकांचे जे खंदे सहकारी समर्थक आहेत त्या न ची केळकरांनी हे पुस्तक पब्लिश केलं एकोणीसशे आठ सप्टेंबर एकोणीसशे आठमध्ये हे पुस्तक जे आहे ते आलेलं आहे. आणि त्याचे फोटोग्राफसुद्धा मी तुम्हाला हवे असतील तर घेऊन टाका. हे सगळं इथं आहे. The Tilak case, the magisterial proceedings, इथं स्पष्ट लिहिलंय. म्हणजे डायरेक्ट ऑथेंटिक, म्हणजे ठीक आहे तुम्हाला नको नरफाटक असतील, नको असतील धनंजय कीर, तर जा आणि डायरेक्ट ब्रिटिश ते सगळं आर्काईव्हच उघडा आणि तिथं स्पष्ट लिहिलंय अंडर सेक्शन वगैरे वगैरे, याच्यात मी जात नाही, इथं फक्त महत्त्वाचं वाटतं वाचतो.
To make a complaint against Bal Gangadhar Tilak, editor and proprietor of the Kesari, a weekly vernacular newspaper of Pune, in respect of an article headed The Country's Misfortune. The Country's Misfortune. इंग्लिशमध्ये ट्रान्सलेशन केलंय देशाचे दुर्दैव. The countries misfortune, देशाचे.
Okay. I found this on the web for newspaper in respect of an article, The Country's Misfortune in English translation.
हां, एक मिनिट हा, माझं हे चालू झालं मध्येच.
Check it out.
हां, मध्येच काहीतरी ते चालू होतंय, हरकत नाही, बंद करूया आपण ते. हम्म. हम्म. ती माझ्या डिव्हायसेसवरची जी सिरी आहे ती मध्येच ऐकलं की ती सुरू होते, माहिती द्यायला सांगते. हां ठीक आहे. देशाचे दुर्दैव काय इथं लिहिलं बघा, the country's misfortune printed at column four and five, page four and five and columns one and two under section one twenty four A of the Indian Penal Code वगैरे वगैरे, आणि आर्टिकल आणि सेक्शन वन फिफ्टी थ्री ए दोन लागले होते टिळकांवर, एकशे चोवीस ए आणि एकशे त्रेपन्न ए. पण हा काय पॉलिटीचा क्लास नाही, आपला हेतू फक्त इतकाच आहे, टिळकांना लेखनासाठी राजद्रोहाचा खटला मुझफ्फरपूरबाबत लागला होता की नाही, तर यस लागला होता, त्याचं हे प्रूफ. आणि पुढे मग आणखी मी त्याचे प्रूफ जोडलेले आहेत, याच्यामध्ये डिटेल लिहिलेलं आहे की कुठे कुठे काय सेक्शन एकशे चोवीस ए अंडर एकशे त्रेपन्न ए सगळं ते प्रोसिडिंगच आहे. जिथे जिथे महत्त्वाचं ते दिसतंय की टिळकांच्या आर्टिकलचं नाव आणि जो काही सगळा ना हे येतं ते, म्हणजे फक्त देशाचे दुर्दैवासाठीच नव्हतं. टिळकांनी दर सात दिवसांनी केसरीमध्ये, म्हणजे बारा मेला तुम्ही ते लिहिलं, त्याच्यानंतर एकोणीस मेला टिळकांनी दुहेरी इशारा नावाचा लेख लिहिला, त्याच्यानंतर सव्वीस मेला बॉम्ब गोळ्याचा खरा अर्थ नावाचा लेख टिळकांनी त्याच्यात लिहिला, त्याच्यानंतर दोन जूनला बॉम्ब गोळ्याचे रहस्य नावाचा लेख टिळकांनी लिहिला, त्याच्यानंतर नऊ जूनला खाडीलकरांनी तिकडे हे उपाय टिकाऊ नाहीत नावाचा लेख लिहिला. पण खाडीलकरांच्या लेखाची जबाबदारी पण तो केसरीत छापल्यामुळे मी केसरी प्रकाशित करतो म्हणून माझ्यावरच टाका म्हणून टिळकांनी सांगितलं. आणि हे असे सगळे जे लेख आहेत ना हे त्या खटल्यामध्ये घेतलेत. देशाचे दुर्दैवानी सुरुवात केली, पण हे सगळे लेख जे मी आत्ता सांगितले त्याच्यावर हा खटला चालला आणि त्याच्यानुसार की टिळकांना सहा वर्ष मंडालेला जे काही ते गेले ती शिक्षा झालेली आहे. सो हे सगळं मुझफ्फरपूर संबंधित ते होतं. आणि मग इथे टिळकांची साक्ष आहे, टिळक काय म्हणतात ते सगळं जज त्यांच्याशी बोलतोय, काय काय काय. मी आता हे वाचत बसत नाही, हे पेजेस तुम्हाला मी उद्या देऊन टाकेन, हेच फक्त मी सांगतो आहे, सगळं त्याच्यामध्ये ते येतं. उद्या हवं असेल तर मी तिथे हायलाईट सुद्धा तुम्हाला ते करून देईल. हे सगळे पेजेस आहेत, हे डायरेक्ट ओरिजिनल डॉक्युमेंट आहे, हे पेज नंबर सहित तुम्हाला काही करावं लागणार नाही. आणि हे फायनली इथे एक इंटरेस्टिंग आहे म्हणून मी ते ठेवलंय. हे वाक्य बघा, टिळकांचं शेवटचं वाक्य आहे, म्हणजे ज्यांना इतिहासात रस आहे त्यांच्यासाठी वाचून दाखवतो आणि मला ते फार महत्त्वाचं वाटतं. काय म्हणतात, अक्युज्ड लिहिलं टिळकांना, शर्त शेवटी जेव्हा शिक्षा वगैरे होते तेव्हा टिळक तिथं म्हणतात, All I wish to say is that in spite of the verdict of the jury, I maintain that I am innocent. I maintain that I am innocent.
There are higher powers that rule the destiny of things. तुमच्यापेक्षाही वरची शक्ती आहे. And it may be the will of providence that the cause which I represent, ज्या कारणासाठी हे मी इथे आलोय, may prosper more by my suffering than my remaining free. मी बाहेर असण्यापेक्षा मी जे भोगेन त्याच्यातनंच ते पुढे जाईल. आणि हे जे वाक्य आहे तुमच्या माहितीसाठी सांगतो, म्हणजे हे आयोगाच्या माहितीसाठी तुम्ही सांगा, हे वाक्य बॉम्बे हायकोर्टामध्ये कोरलेलं आहे. हे वाक्य बॉम्बे उच्च न्यायालय, बॉम्बे हायकोर्टाच्या इमारतीमध्ये दगडावरती कोरलेलं आहे. ही एक्स्ट्राची माहिती लिहायची असेल तर लिहा त्या क्वेरीमध्ये. आणि तुमच्या महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोगाला सांगा की मुंबई हायकोर्टाच्या तिथं कोरलेलं आहे हे वाक्य आणि तो राजद्रोहाचा खटला होता देशाचे दुर्दैव या लेखासाठी. याच्यापेक्षा मोठा पुरावा नाहीये, खरं तर याच्यापेक्षा मोठा पुरावा नाहीये. Bombay high court, M C Chagla, M C Chagla justice, मला तुम्ही एकदा क्रॉस चेक करा, मी शुअर आहे एम सी छागलांनी ती कोनशिला किंवा ते जे काही आहे ना तो बसवलेलं आहे ते. हे टिळकांचं या खटल्यातलं वाक्य लक्षात ते ठेवा. सो मी परत त्या याच्यावर येतो. आणि आणखी एक गंमत म्हणून माझ्याकडे देशाचे दुर्दैवाची प्रत पण आहे, म्हणजे तो माझ्या लॅपटॉपमध्ये आहे. मी टिळकांची वाक्य वाचून दाखवतो, म्हणजे आणखी जर कोणाला डाऊट असेल की खरंच मग देशाचे दुर्दैवामध्ये टिळकांनी हे लिहिलं होतं का मुझफ्फरपूरविषयी, तर ते वाचून दाखवतो बघा तुम्हाला. त्याच्यातलं थोडंसं वाचून दाखवतो टिळक काय म्हणतात. ज्या तरुण बंगाली गृहस्थांनी या भयंकर गोष्टी केल्या ते काही चोराच्या किंवा बदमाशाच्या वर्गातले नव्हेत. तसे असते तर त्यांनी हल्लीच्या प्रमाणे पोलिसांपुढे मोकळेपणाने जबाब दिले नसते. बंगाल्यातील तरुण पिढीचा गुप्तकोट गुप्तकट हा जरी रशियातील बंडखोर लोकांप्रमाणे अधिकाऱ्यांचा गुप्त खून करण्याकरता झाला असला तरी तो स्वार्थाकरिता नसून अनियंत्रित आणि बलाढ्य अशा गोऱ्या अधिकारी वर्गाच्या एकमुखी सत्तेने उत्पन्न झालेल्या संतापामुळे झालेला आहे. किंवा वरती पण त्यांनी लिहिलंय त्याच लेखामध्ये, सुरुवातच त्यांनी केली आहे, मुझफ्फरपूर येथे जो बॉम्ब गोळा उडवण्यात आला तो काही व्यक्तिविषयक द्वेषाने अगर निव्वळ एखाद दुसऱ्या बदमाश माथेफुरीच्या कृत्याने उडाला असे सदर प्रकरणात पकडलेल्या लोकांच्या जबान्यांवरून दिसून येत नाही. किंग्सफर्डच्या ऐवजी केनेडीच्या घरच्या दोन निरपराधी स्त्रिया बळी पडल्या याबद्दल बॉम्ब गोळा फेकणारा खुद्द खुदिराम यासही वाईट वाटत असे. सगळं लिहिलंय त्यांनी आणि म्हणून एकशे चोवीस अंतर्गत टिळकांवर राजद्रोहाचा खटला दाखल झालेला आहे. ढिगानं पुरावे देऊ शकतो. माझ्या अभ्यासिकेतले, माझ्या लायब्ररीतले दोनच पुस्तकं आत्ता दिलेत, इनफ आहे. आणि एक डायरेक्ट ओरिजिनल प्रोसिडिंगचं नचिकेळकरांनी पब्लिश केलेलं पुस्तक इनफ आहे. आणि ते बॉम्बे हायकोर्टात कोरलेलं टिळकांचं शेवटचं ते तिथलं विधान इनफ आहे. हे चार ज्यांना पाहिजे असेल उद्या ते घेऊ शकतात. पण माझ्या मते इतिहासाचा विद्यार्थी म्हणून ह्या प्रश्नाला हॅश जो आहे तो आला पाहिजे. हॅश लक्षात येत आहे, सगळे पुरावे आहेत आणि याच्यापेक्षा मोठा पुरावा महाराष्ट्रात कुठे नाही. ज्यांना हवं आहे त्यांनी उद्या या, घेऊन जा. धन्यवाद.